काय जाऊ द्या काय त्याच्याविषयी आपण बोलतच नाही ज्याला आपण विरोधक मानत बी नाही आणि काय काहीचे संस्कार असतील ते विनाकारण एकमेकाला आडवं पाडायचं ते संस्कार आमच्यावर नाही एकमेकाला आडवं पाडायचं नाही कारण आम्ही कोणाच नाव थोकत नाही काहीला तू पैसे सोय ते आम्ही कोणाचा विचार नाही करत कोणाला तरी विरोधक मानत नाहीत आणि मानलं तर त्याला सोडत आपला रूल आहे पण आपण आपल्या शब्दापासून रूल पासून मागास मानत नाही नाही आणि जीवनात कोणाचे मी पडत नाही व एक आयुष्य असतं त्यामुळे काही प्रश्नच येत नाही तिने जरी जगणे जशी करणे तस वर्णन देते जे त्याचा फळ जतो भोगत असतो तुम्ही जरी विरोधक मानत नसाल तर ते तुमच्यावर नाव घेऊन टीका करत असतात काय असतं शेवटी छदम दुबल काय म्हणतात देवेंद्र फडणशेब काय म्हणताय याला याच्यावरती असतं काय असतं शेवटी आता दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा बोलून कोण घेत आहे आणि वाद कोण लावतं मारा कोण लावत ज्यांचा मराठ्यांचा संबंधच नाही ते जाणून बुजून का भान आहे हे सगळ्यांना कळत त्यांच्या कळत ओबीसी ना कळतं बाराबोली ना कळतं सगळ्यांनाच कळत त्यामुळे ती आपलं स्पर्धाच नाही पण पाटील साहेब हा सुरुवातीपासून तुम्हाला आणि मराठा समाजाला पाहिलेच्या पातळीवर जाऊन बोलले तुम्ही मात्र त्यांना काही टीका करा त्यांच्यावर काही विरोधात बोलत ते बघा आपण काय सांगितलं तुम्हाला की शेवटी करता करता छगन त्याने काय दंगली घालायच्या काय उबीच मराठ्यात वादा लावायचे तो ठरवतो कोणी कुठं बसायचं कोणी कुठं उठायचं तो तो ठरवतो त्यामुळे दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना जर आपल्याला सामाजिक सामाजिकरण राजकीयकरण जर आपल्याला कळतंय तर तेवढा मी नाही मला तेवढी अक्क त्याला काय दुसऱ्या दोष देऊन उपयोगच नाही ना आणि त्यांच्याही समाजाला कळत सगळ्या जनतेला कळत राज्यातल्या की जिथं मराठ्यांचं आरक्षणच नाही ते एस टीत मागतच नाहीत किंवा ते एन टी टी मध्ये मागतच नाहीत आणि जिथं धक्काच लागत नाही ते लोक विरोधात काम करतात ते जनतेला कळत त्यांच्या सुद्धा हे फुकट भांडण घेण्याचं काम आहे ते आम्ही महत्व देतो त्या विषयाला महत्व तुमच्या दसरा मेळाव्यावर कशा स्वरूपाची तयारी सुरू झाली आहे किती कर्च मैदान तयार केलं जाणार आहे किती लाख मराठा समाज उपस्थित राहू शकतो आणि अच्छा ह्या येणाऱ्या दसरा मेळाव्याला तुम्ही काय बोलाल याकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे परिसर खूप मोठा आहे मला वाटतं सहाशे सातशे एकरचा तो सगळा परिसर एकाचा खूप मोठं ग्राउंड आहे खूप मोठं मला वाटतं काहीतरी एकशे तेवीस काहीतरी मला पक्का आकडा माहीत नाही बहुतेक नीट करणं सुरू आहे एकशे तेवीस एक्करचा असंच काहीतरी सत्तावन्न वाटतं एकशे सत्तावन्नता तेवीस एकर ते ग्राउंड नीट करणं सुरू आहे आणि बाकीचा परिसर पार्किंगला त्याला खूप लोक येणार प्रचंड वेगानं खूप थकतील खूप मोठे मराठीचे शेतकऱ्यांचे बारा बलुतेदारांचे अठरा पगड जाती धर्माचे सगळे कोठे बाहेर पडणार सगळा समाज त्या दिवशी बाहेर पडणार आहे आणि दसऱ्याच दिवशी मी गडावरती जाऊ तिथं जमलेल्या त्या विराट समुदायाचं दर्शन घेणारे आशीर्वाद घेणारे त्यांचे आमची तिथं एकमेकाशी भेट होणारे आम्ही एकमेकाचे विजयादशमीच्या निमित्तानं दर्शन घेणार आहेत एकमेकांना आहेत आम्ही आम्ही एकमेकाशी संवाद साधणार आहेत एकमेकाशी बोलणार आहेत एकमेकाशी सुसंवाद करणार आहेत गाडी अडचणी विषयी बोलणारे सुख समृद्धीसाठी बोलणार आहे दुःखासाठी बोलणार आमचे गाठी बेठीचा सगळ्यात मोठा आमच्यासाठीचा तो जसा दसरा सण आहे तसा आमच्यासाठीचा एकजुटीचा असा विराट असा अवसण असणार आहे एकजुटीच्या आनंदाचा विराट सण असा त्या दिवशी असणार खूप समुदाय माता मावल्या स जमणारे आणि कोणीच दर्शन जरी झाले माता मावल्या सह सगळ्या भक्तांचे तरी दोन वाजेपर्यंत कोणीही खाली जाणार नाही कारण मी बरोबर बारा वाजता गडावरती चढणार म्हणजे क्लीन चिट वरून आता <coughs> प्रश्न उपस्थित केले जात आहेत की रात्री लाईट घालवली ते <coughs> तर दारूच्या नशीत होती आणि त्यांना घेऊन येताना स्पष्ट दिसत होत <coughs> क्लीनचीट दिली गेली रिपोर्ट ओके केले त्यामुळे आता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत तुमचं काय म्हणणं म्हणणंच नाही <laughs> <laughs> तरी पण या सगळ्या प्रोसेसला सरकार सरकारी यंत्रणा एक व्यक्ती म्हणून भूमिका असेल ना नाही म्हणलो ना मी तुम्हाला मी कसं आहे मी सरळ आहे आणि तुम्ही आज एक दिवसात नाही बघत मला एक वर्षापासून मी सरळ आहे मी ज्याला मानतो ना विरोधक त्याचा टोकडाच पाडतो हा सोडतच नाही ज्याला मानत नाही तिथं मी बोलतच नाही गरजच नाही त्याचा अर्थ असा नाही घ्यायचा की घाबरत येत त्या भानगडीत नाही पडायचं क्लीन क्लीनचीट दिली का फुपटचीट दिली का कोणती सूट दिली मला हे देणं घेणं नाही त्याचं ते वैयक्तिक जीवनात मी सांगितलं मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात जीवनात कधीच पडत नाही वैयक्तिक आयुष्यात कधीच पडत नाही ते संस्कार आमच्या मराठ्यांवरती नाही दुसरा एक विषय असा कारण मी काय ते वारे याला म्हणतात आंदोलन आशातलं मी नाही एकदा कोणतरी मागा म्हणलं होतं ना याला म्हणतात आंदोलन आणि बाकी ज्यांचे बघा आंदोलन असं एक खूप एक जणाला खूप स्तुती अशा उपाया फुटलेल्या होत्या खूप महान व्य वे, व्यक्तिमत्व असं तेव्हा समज हे झालं होतं ते संस्कार आमच्यावरती नाही आम्ही आमच्यावरती असे संस्कार कोणी अडचणीत सापडला ना जास्त अडचणीत आणायचा आमच्यावरती संस्कार ते दुसऱ्यांवरती संस्कार आहे ज्या एखाद्या अडचणीत आले ते लगेच गलजेपी करायची लगेच दाबायचं बघायचं त्याला चेक करायचं बघायचं त्याच्यात हे मराठ्यांचं नेप आहे त्याच्यात हे मोडत नाही आणि ते संस्कार ह्या लेकरांवर नाहीत संधी आली की चेक राहायचं याच्यात ह्या विचारात ती मोडत नाही कारण ओरिजिनल रक्ताचे संस्कार आहेत आम्ही तुझ्या भाव मानत नाहीत लहान मोठा भाव मानतो तुम्ही लहान मोठा भाऊच मानतो चिल्लर आरक्षणासाठी मनाचे इतके तुकडे तुकडे आम्ही कधीच होऊ देणार नाही मनाचे परिवर्तनाचे तुकडे तुकडे होऊन देणारे संस्कार आमच्यावर नाही तुम्ही वारे वारे असं ते उल्लेख केलं म्हणून सांगतो की दसऱ्या दिवशी ते तस दाखव तुम्ही तिथं वारे वारे एवढी गर्दी वगैरे असं बाबा नको माझा तरुण तिथं इतक्या संख्येनं आहे माता मावल्या जमणाऱ्या माझ्या शेतकरी बांधव जमणारे आणि डोळे फाकतील या पद्धतीनं विराट रुपान जन समुदाय आहे मी का बोलू नाही मी काय माझ्या समाजाचा आशीर्वाद घेऊ नये मी माझ मन माझ्या समाजाच्या मागण्या माझ्या समाजाचं दुःख विजय प्राप्त करण्यासाठी सुख समृद्धी येण्यासाठी तिथं का पवित्र ठिकाणी थि, थि, आणि वर्षातून आम्ही कधी नाही ते एकत्र यायलो खूप वर्षानंतर पर आमचं काहीच नसतं असलं असा आहे प्रश्न असा आहे की ते वारे वारे उपशन तसं वारे वारे गर्दीचं असं काही उत्तर देणार का दस दिवशी तिथंच म्हणलो त्याला दसऱ्याला करण्याची प्रथा तर तुम्ही यावेळेला काही दसऱ्या राजकीय सिमोल्लंघन वगैरे करणार काही तसं नियोजन बार आता ठेवू धावलं त्या दिवशी दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता फक्त चार वर्किंग डे राहिलेत असं वेगवेगळ्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं जातंय नंतर आचारसंहिता लागणार आहे हा आठ तारखेला लागणार आहे असं म्हणताय म्हणजे वर्किंग डे चार राहिलेले आहे तर काल कॅबिनेटची कॅबिनेट झाली तिथे जे काही निर्णय घेतले गेले या चार दिवसात सरकार मराठ्यांना तुम्ही जे मागितलंय ते देईल दे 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 असं वाटत नाही अशी एक शक्यता दिसते चर्चा आहे तर निवडणूक ही आरक्षणाविना तुमच्या मागणी विना पूर्ण करता न करता होईल अशी शक्यता दिसते का त्याला त्यांना फार दगड फाडून घ्यायचं असत एवढ्या मोठ्या समुदायाला बाजूला सर एवढ्या मोठ्या आंदोलनाच करोडच्या संख्येने लोक उतारले आणि अर्धा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे त्यांना त्यांना तुम्हाला जर वाटत आम्ही मराठी सोडून मार्गक्रमण करू तर ही त्यांची खूप मोठी चूक असणार आहे आणि तुम्ही येऊन झोपली बी जर आचारसे आत नाही दिलं झोपले बी एक साहेब होते आता एक दुसरे साहेब आहेत आता पुन्हा हो तुम्ही तिथ इथं येऊन एक चादर आणि एक चटाई जरी आणली आणि रात्रंदिवस तरी पडली आरक्षण नाही दिलं खेळखाला शब्दच घेऊन ठेवायचा मग तुमचा राजकीय दिन राज? नादीच नाही लागायचा मराठ्यांच्या तुम्ही आणि असं गोल बोलून तर फसवायचं कोणाशी गद्दारी करायची मराठ्यांशी नाही करायची चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की सरसकट शक्य नाही जी प्रमाणपत्र मिळाले आहेत जी काही नोंदी मिळाले आहेत त्या नोंदीच्या आधारावर आता सोपं झालेलं आहे त्यांना मिळेल सरसकटचा म्हणून चंद्रकांत दादांना सांगतो पाहिजे आम्हाला सरसकट मराठा आणि कुणबी एकच काय एक आहे का सांगा निक जर मराठा आणि कुणबी एक नाही आहे त्र्याऐंशी क्रमांकानुसार तर मग बाकीच्या ज्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या त्या कशाच्या आधारावर घातल्या द्या उत्तराचं पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के गेलं कस द्या याच उत्तर चला काढा त्या बाहेर त्याच्यात प्रगत जाती नाही आहेत काढा त्या बाहेर काही जाती अशा आहेत की त्या त्यात बसूच शकत नाही पण मराठी बसू शकते किती जाती दाखवतो मला कि त्यांचे व्यवसायच अशी आहेत की रोज हजारो करोड रुपयाचे टर्न होते असे व्यवसायाचे काही जमाती त्यामध्ये आहेत जे कधी मागास वर्ग आयोगाचे किंवा मागास सिद्ध होण्याचे निकषच पूर्ण करू शकत नाहीत अशा पोट जाती म्हणून घातल्यात घालताना काय म्हणून घातल्या साम्य त्यांच्यात म्हणून फक्त एवढाच शब्द त्यांच्यात आणि साम्य म्हणून घातल्या एकशे ऐंशी किंवा दीडशे पावणे दोनशे काही पूर्वीच्या जाती होत्या आता साडेतीनशे चारशे कस काय झाले मग मग मराठा आणि कुणबी एक तुम्ही याला सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या तरी तुम्ही जरी एक सिद्ध करू शकत नसाल तुम्हाला मराठ्याला आरक्षणच द्यायचं नाही हैदराबादचे गॅजेट आहेत हा सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे का लागू होत नाही सगळे सोयरीच्या अंमलबजावणी का लागू होत नाही आठ हजार पुरावे सापडलेत हैदराबादला ते का लागू होत नाही तुम्हाला का तुम्ही सोपला तेवढे ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुमचं राजकीय करिअर घडलं ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुम्हाला त्या खुर्च्या मिळाल्या आज जे शान के साथ तुम्ही हसताय ज्या गाड्या मोठमोठ्या लालिशान गाड्यात बसताय हे फक्त मराठ्यांच्या मतामुळे आणि मराठ्यांचे पूर आज आरक्षण मागतायत आमच्यावरती काय वाईट मिळावून ठेवली तुम्ही ही विनाकारक गरज नसताना तुम्ही मराठ्यांना डावलून तुम्हाला वाटत असत मराठा वेगळा ठेवू आणि यांना बाकीच्या आपण निवडणका लोक ही तुमची भूल आहे म्हणणं सर कायदेशीर अडचण होईल कायदेशीर अडचणीचा विषय काय अडचण आहे ज्यावेळेस तुम्ही अगोदर त्या ओबीसीच्या जाती घातल्या शिदीडशे सुरुवात नंतर नंतर साडेचारशे पाचशे कस काय झाले त्यावेळेस कायदेशीर अडचणी नव्हत्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या मराठीची जा पोट जात पण होत नाही का आमच्या तर सगळेच सनवारासारखे आहेत रुटी पिटी व्यवहार आहेत रूढी परंपरा सारख्या आहेत त्यांच्या तर आमच्यात काहीच फरक नाही व्यवसायात नाही त्यांच्या आमच्या चालण्या बोलण्यात नाही मग जर एकाला कुणबी आहे दुसऱ्याला नाही आहे ज्याला नाही घेते नका घेऊ दे जबरदस्ती थोडी आहे ज्याला नाही घ्या नाही तर घेऊ नका तुम्ही मराठा आणि कुणबी काही अंमलबजावणी करून टाका बाकीच होऊ शकत हे कस का होत नाही तुम्ही मराठ्यांना डावलून तुमचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही तुम्हाला वेळ आले दोन हजार चोवीसला कळन आता डिक्लेअर फक्त करा मराठ्यांना न देता मग तुम्हाला कळत मी तर पुन्हा सांगतो की मला राजकारणात जायचं नाही समाजालाही माझं जायचं फडणवीस साहेबांना आम्ही संधी दिलेली त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी नंतर आचारसंहिता लावली त्यांनी जर आचारसंहिता लावली मराठ्यांना डावलू तर मराठ्यांचं वाटोळ करायला जबाबदार फक्त फडणवीस साहेब असणार आहेत दोषी फक्त फडणवीस साहेब आणि भाजपमधल्या मराठ्यांनाही मी आज पुन्हा एकदा जाहीरपणानं सांगतो माझी इच्छा नाही राजकारणाकडे जाण्याची माझ्या जा समाजाची नाही आणि आमचा तो ट्रॅक नाही आमचा तो रस्ताच नाही राजकारण आमचं ध्येय होतं आरक्षण मिळवणे एवढंच होतं सगळ्या मराठ्यांचं काम करण्यासाठी मी आंदोलन उभा केलं आहे सगळ्या पक्षातले असतील शेतकरी असतील गरीब असतील यांच्यासाठी मी आंदोलन उभा केलेलं आहे की गोर आरक्षण मिळावं यासाठी मी केलेले आता म्हणून भाजपातल्या मराठ्यांना सांगतो की त्याच्यात तुम्ही सुद्धा आहे मला सगळ्या मराठ्यांसाठी काम करायचं मला सगळ्या मराठ्यांना आरक्षण आरक्षण पाहिजे मग तुमच्या नेत्याला तुम्ही तुम्ही म्हणत की तो दे म्हणून मला का दोषी माझ्याकडे काय पर्याय जर फडणवीस साहेबांनी आरक्षण नाही दिलं तर राजकारणाकडे गेल्याशिवाय पर्याय काय कारण तेच केंद्र आहे सत्ता केंद्र आहे तेच राजकारण एक आरक्षण देऊ शकतं मग तिकडे जावंच लागणार आहे मला माझ्या समाजासाठी किंवा भाजपातल्या मराठ्यांसाठी भाजपमधल्या मराठ्यांचे सुद्धा पोरं सुधरावेत म्हणून मला नावेला जर तुमचेच लेकरं मोठे व्हावेत म्हणून मला त्या राजकारणाकडे जायला लागतय मी कुठे स्वतःहून चाललोय आणि जर असं वाटत असेल मी राजकारणाकडे जाऊ नये माझा समाज जाऊ नये तर भाजपमधल्या गरीब पासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत सांगतो तुमच्या नेत्याला तुम्ही जाऊन सांगा आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही की मराठ्यांच्या ज्या मागण्या त्याच्या अंमलबजावणी का तुम्हाला सांगतो मी शब्दाला पक्का आहे फिरून राजकारणाकडे दिसणार सुद्धा नाही शब्द सुद्धा काढणार पण तुम्ही नाही दिलं माझा नाव विलाजी मधल्या एकाही मराठ्यांनी माझ्यावर उसायचं नाही उलट मराठ्यांच्या बाजूने भाजपमधल्या मराठ्यांनी बरायचं कारण तुमच्या लेकराशी तुम्ही दगा फटका करू नका कोणत्या पक्षात मराठा असू दे ते महाविकास आघाडी असून स्वतःच्या लेकराशी दगा फटका करू नका मराठ्यांना स्वतःचे लेकर वाचवा ते मोठे करा नेते मोठे करायचं आता बस करा जर आरक्षण नाही दिलं तर ही माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आणि फडणवीस साहेबांना सांगतो तुम्ही चूक करू नका मराठ्यांना आरक्षण न देता आचारसंहिता लावायची कारण मराठे डावलून तुम्हाला सत्ता हस्तगत करताच येऊ शकत नाही आणि तुम्हाला बघायचं असत तर तुम्ही मराठ्याचा कचका बघा मग कसा तुम्ही फक्त तुम्ही आरक्षण न देता तारखा डिक्लेअर करा आणि मग मराठ्याचा कचका कळून तुम्हाला महाराष्ट्रात मराठी आम्ही एकच आहे पश्चिम महाराष्ट्र मुंबई कोकण सगळे मराठी आम्ही <coughs> त्याची काळजीच करू नका तुम्हाला वेळेवर दिसून पडू साहेब मग आता किती बेकारी झाली आणि किती नेते आणा तुम्ही भारत देशाच्या बाहेरचे आणा ताकदवर आणा फोडणारे आणा गणित जोडणारे आणा पैसे वाटप करणारे आणा नोकऱ्या लावणारे आणा कंपन्यात नेणाऱ्या आणा गोळ्या सुद्धा विकणाऱ्या आणा बिस्किट आणा आयुर्वेदिक वाले आणा तुम्हाला जे आणायचे ते आणा तुम्हाला जी ताकद लावायची तिला गणित बिघडणार म्हणजे बिघडणार म्हणजे जात आणि माझ्या जातीच्या पोर मोठे करायसाठी तुमचं राजकीय गणित मनोज जरा बिघडेणार म्हणजे बिघडे पाटील साहेब कालची उपसमितीची बैठक बघितली तिथली जर संख्या बघितली तर जी काही स्कीम जाहीर झाली होती ती स्कीम राबवून तुमचे एक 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 मराठा समर्थक असतील अभ्यासक असतील याची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न एक स्कीम चालवली सरकार चांगली गोष्ट संख्या वाढत आहे चांगली आहे ना जातीच्या विरोधात जाणारी टोळी जर जन्माला आली तर ते चांगलं असतं रक्ताशी बेमानी जातीच्या करणारे लोक आहेत व ह्या युगात इतक्या कठीण काळात समाज कठीण काळातून चाललाय समाज चेज संकटातून चाललाय समाजाचे पोर संकटातून चालले अशा काळात जातीच्या जा रक्ताशी बेमानी करणारे एक टोळी स्वार्थात स्वतःच्या लाभासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला सुद्धा छेद देऊ शकते जातीच्या पोराच्या म्हणक्यावर पाय देऊ शकते स्वतःचे पोर स्वतःच्या पोरी आणि स्वतःचा संसार मोठा करायसाठी ह्या बी काही आहेत पायदाशी हे दिसणं सुद्धा समाजाला गरजेचं आहे चांगली गोष्ट आहे राजकारणी करून घेत आहेत चांगली गोष्ट आहे पण त्यातले जे हुशार आहेत ते, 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 ते स धनातन बाहेर पडणार आहेत तर मग थोड्याच दिवसात ऐकायला मिळत माझ्याकडं रात्रीत काही माहिती आल्यात काल बायटाक्या संपल्यावर काय माहिती आल्यात काही नाही म्हणते भूल या होतं त्यांचा शब्द बरं काय मला असले शब्द येत नाही बोल बोलाय होत म्हणले आईला बोललं म्हणून गेलो आणि मला नव्हतं जायचं राव तेव म्हणला चल म्हणून मी गेलो आणि आम्हाला वाटलं तिथं काहीतरी होईल काहीच नाही नुसती चर्चा झाली थोडी थोडी बडबड झाली आणि झाले गेले आणि अ कुणी पुस नाही काही काही म्हणले कुणी पुसलं नाही आणि उगा गेलो तर समाजाच्या डोळ्यावर आलो म्हणजे तर आपला उद्योग नाही हो याच्यात जाऊन बसलो बसलो तर बसलो बस काहीतरी मोठ्यापणाने म्हणता येईल बाबा समाजाला हे मिळालं ते मिळालं म्हणून गेलो तर आम्हीच जास्त लोकांच्या डोळ्यावर आलो समाजाचे आता इथून कानाला खडा लावायचा असे कमीत कमी सात आठ नऊ तरी फोन असतील कानाला खडा लावायचा आपला समाज एक समाज करता आलो समाजसाठी करायचं नाही तर समाजासाठी बी नाही करायचं घरी झोपून राहायचं पण सरकारच्या नको कोणा लावायचा सत्ताधारी काही लोक तुमच्याकडे येत आहेत काही महाविकास आघाडीचे लोक येत आहेत संपर्क करत आहेत आणि ते त्यांचा असं सगळ्यांचा कयास आहे की तुम्ही त्यांना भेटलं म्हणजे त्यांना पाठिंबा मिळाला असं एक सध्या चालू आहे म्हणून भेटा भेटीचा सिलसिला सुरू आहे असं म्हणतात खरं का नाही तुमच्याशी भेटण्यानंतर ते असं असं मानत आहेत की आता तुमचा पाठिंबा मिळाला फोटो व्हिडिओ व्हायरल केले जात आहे मोठ्या प्रमाणात तुम्ही त्यांच्या पंचायत भेटीच्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही सत्ताधारी मंत्री